News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सीना नदीचा पूल रखडला, आता शिवसेना पेटली, आंदोलन होणारच. शिवसेना स्टाईल म्हणजे काय असतं दाखवून देऊ का? नगर कल्याण महामार्गावरील सीना नदीवरील पूल रखडल्याने नागरिकांचे हाल सुरू आहेत आणि आता याच रखडलेल्या पुलामुळे शिवसेना पेटली आहे. नगरसेवक श्याम आप्पा नळकांडे यांनी थेट मैदानात उतरून नॅशनल हायवेचे अधिकारी आणि ठेकेदाराची कान उघडणी केली. अठ्ठावीस कोटींचं काम सांगताय, पण कामावर फक्त चार माणसं, हे चालणार नाही, असा थेट सवाल करत नळकांडे यांनी तुफान संताप व्यक्त केला. चार दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे पर्यायी मार्गाने वाहणारे पाणी नागरिकांच्या छातीवरून गेलं आणि याचमुळे वाहतूक पूर्ण ठप्प झाली. यामुळे संतप्त झालेल्या नळकांडे यांनी ठणकावून सांगितलं, पुलाचं काम लवकर सुरू करा, अन्यथा शिवसेना स्टाईल आंदोलन करू.
आज आम्ही नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना शिवसेनेच्या वतीने एक अल्टिमेट एक निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो. दळणवळणाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा असणारा कल्याण रोड या ठिकाणी एका म्हणजे बोगस म्हणावा असा ठेकेदार या ठिकाणी लाभला आहे की मुदत पूर्ण अगोदर तो काम करू शकला नाही. त्याला आता आम्ही अधिकाऱ्याशी चर्चा केली, त्याला सहा महिन्याची अजून मुदतवाढ दिलेली आहे असं कळलं अधिकाऱ्यांकडून. निश्चितपणे जर त्यांनी त्या ह्या कालामध्ये काम केलं नाही तर अधिकाऱ्यांना तर थोडाच, पण ठेकेदाराला सुद्धा त्या ठिकाणी आम्ही उभं राहून देणार नाही. आणि या पुढील काळामध्ये जे काही त्या रस्त्यासंदर्भात सुधारणा झाली नाही तर आम्ही मोठ्या स्वरूपामध्ये शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. आता त्या ठिकाणी म्हणजे कासवापेक्षाही संथ गतीने काम चालू आहे. ते म्हणतात की आमचे काम खूप फास्ट चालू आहे, पण चार कर्मचारी त्या ठिकाणी कामाला आहेत. चारच्या वरती जर माणूस दिसायला भेटत नाही आणि एक दिवसभर तर कोणी तिथं भरकत पण नाही. हेच आम्ही सगळ्यांनी आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आता पुलाची पाहणी पण केली आणि या ठिकाणी आम्ही तोच जाब विचारण्यासाठी अधिकाऱ्यांना आलेलो आहे. आता या जर पूर्ण झालं नाही तर एकाही अधिकाऱ्याला आम्ही त्या खुर्चीवर बसून देणार नाही.